आज सकाळी सकाळी साधारणतः पाच वाजून सतरा मिनिटाच्या दरम्यान पारकटी गल्लीमधील त्यांच्या बागबंद्यांच्या घरी आपण पाहिलं की सगळीकडे सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले जे फुटेज आहेत, C C T V footage आहे, ते खरे आहेत आणि सकाळी सकाळी तो बिबट्या या परिसरामध्ये आलेली ही बाबही खरी आहे. या संदर्भानं वन विभागाची जी काही लोकं आहेत, अधिकारी आणि कर्मचारी, त्यांनी त्या बिबट्याची जी काही ज्या दिशेनं त्या तो गेलेला असेल किंवा इतर C C T V fit footage जे असतील परिसरातले ते तपासणं चालू आहे. आणि बिबट्या शक्यतो या परिसरातून किल्ला परिसरातील त्याच्या जंगलाच्या भागा दिशेने गेलेला असू शकतो, परंतु ही सगळी आपली शक्यता आहे. ॲक्च्युली जी स्थिती आहे ते फॉरेस्ट डिपार्टमेंटचे लोक तपासत आहेत. माझं आवाहन आहे प्रशासनाच्या वतीनं की या परिसरातील, विशेषतः हा जुना परिसर आहे, जुनं गाव आहे, त्या परिसरातील लोकांनी म्हणजे अफवांवर विश्वास न ठेवता किंवा काही जुने व्हिडिओज प्रसृत होत आहेत, हे सकाळी फिरतायत ते व्हिडिओज ओरिजिनल होते, परंतु याला जोडून काही इतर व्हिडिओसुद्धा इकडे परिसरामध्ये फिरवले जाऊ शकतात. तर अशा व्हिडिओंवर विश अफवा अफवांवर किंवा व्हिडिओंवर विश्वास नका ठेवू. प्रशासनाच्या वतीनं ह्या सगळ्या मोहिमेवर लक्ष ठेवून आम्ही सगळे आहोत. पोलीस दल आहे, आम्ही आहोत, फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि गस्तसुद्धा आम्ही या परिसरामध्ये वाढवणार आहोत, जेणेकरून लोकांना आश्वस्त वाटेल. त्यामुळं प्रशासन आपल्यासोबत आहे. मला परिसरातील सगळ्या लोकांना पुन्हा एकदा सांगायचं आहे की आम्ही तुमच्यासोबत आहोत. पोलिसांची गस्त असेल आणि परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. बिबट्याची इथं त्या परिसरात असेल तर तो कॅच करू, नसेल बाहेर गेला असेल तर मग आपण सुटकेचा निश्वास टाकू. धन्यवाद.